श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास सोमवती अमावस्येनिमित्त जाणून घेणार आहोत, कारण आज आहे अमावस्या. आता अमावस्या 26 तारखेला आहे की 27 तारखेला हा देखील प्रश्न अनेकांना पडलेला आहे. तर हे बघा, 26 तारखेला अमावस्या प्रारंभ दुपारी 12 वाजून 12 मिनिटांनी होत आहे. तर अमावस्या समाप्ती उद्या सकाळी 27 मे 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी सकाळी 8 वाजून 32 मिनिटांनी होत आहे. तर आता उगवत्या तिथीनुसार जर आपण विचार केला तर 27 तारखेला अमावस्या तिथी ही ग्राह्य धरली जाणार आहे. पण तरीही आज देखील आपण सोमवती अमावस्या म्हणून काही उपाय निश्चितपणे करू शकतो. आता सोमवती अमावस्या म्हटलं तर खूप विशेष दिवस मानला जातो, त्यातली त्यात shanijayanti देखील ह्या दिवशी आहे. आता shanijayanti आणि सोमवती अमावस्या ह्या दोनही गोष्टी ज्या आहे त्या खूप विशेष मानल्या गेल्या आहे आणि त्यामुळे ह्या दिवशी जर आपण काही छोटे छोटे उपाय केले तर निश्चितच त्याने आपल्याला सकारात्मक असा बदल आपल्या घरामध्ये पाहायला मिळू शकतो. फक्त त्या ज्या काही सेवा आहे, ते जे काही उपाय आहे ते मात्र आपण मनापासून आणि विश्वासाने करायला हवे. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण असाच एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो केल्याने आपल्या घरामध्ये भरभराट होण्यासाठी मदत मिळेल किंवा मग आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी साचलेली आहे ती बाहेर पडण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. कारण बघा, जोपर्यंत घरातील नकारात्मकता बाहेर पडत नाही तोपर्यंत घरामध्ये सकारात्मकता प्रवेश करत नाही आणि मग ही नकारात्मकता काढून टाकण्यासाठी आपल्याला उपाय करणं गरजेचं असतं. आता हा उपाय कधी करायचा, कोणी करायचा हे सविस्तररित्या आपल्याला जाणून घ्यायचंच आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता आजच्या दिवशी शनी जयंतीनिमित्त शनी महाराजांना आपल्याला काही वस्तू देखील अर्पण करायच्या आहे. त्या बाबतीतचा व्हिडिओ आपण मागच्या वेळेस टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो व्हिडिओ देखील बघू शकतात. आता रात्रीच्या वेळेस किंवा तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा एक छोटासा उपाय जर केला तर त्याने 100% तुमच्या घरातील नकारात्मकता बाहेर पडण्यासाठी मदत मिळेल. तर हा उपाय करण्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला काय काय लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. तर बघा, यासाठी तुम्हाला भीमसेनी कापूर लागणार आहे. भीमसेनी कापूरच घ्या, शक्यतो भीमसेनी कापूर घेण्याचा प्रयत्न करा. जर भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही तुमचा घरातला जो कुठला साधा कापूर आहे तो घेतला तरीही चालेल. 4-5 कापराच्या वड्या तुम्हाला लागणार आहे किंवा त्यापेक्षा जास्तही घेतला तरीही हरकत नाही, असं काही विशेष असं प्रमाण नाही. त्यानंतर एक छोटीशी वाटी घ्या किंवा आपण ज्यामध्ये धूप जाळतो, जे काही पात्र तुमच्याकडे धूप पात्र असेल ते जरी तुम्ही घेतलं किंवा छोटं हवन करण्याचं जे पात्र असतं ते घेतलं तरीही चालेल किंवा मग काही नसेल तर एक छोटी पंती घेतली तरीही चालेल. आता थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्या तांदळावर हा जो कापूर आहे तो ठेवायचा आहे आणि हा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी देखील टाकायची आहे. या दोनही गोष्टी आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहे. आता यापैकी समजा तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर हरकत नाही, काळे तीळ जरी तुम्ही टाकले तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आता हे करत असताना घरामध्ये आपल्या सुखशांती नांदत आहे असा सकारात्मक भाव ठेवायचा आहे. जी काही निगेटिव्हिटी आहे ती या धुराच्या माध्यमातून बाहेर निघून जात आहे असा देखील आपल्याला भाव निर्माण करायचा आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्ही करू शकतात. आता काय करायचं, हे जे काही आपण पेटवलेलं आहे त्याचा जो धूर आहे तो आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. अशा प्रकारे जेव्हा आपण करतो तेव्हा कानाकोपऱ्यामधली जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळते. त्यानंतर हेच भांडं घेऊन आपल्या मुख्य दरवाजावर जायचं आहे आणि मुख्य दरवाजावरून देखील आपल्याला 7 वेळेस ते फिरवायचं आहे. त्यासाठीच थोडासा कापूर जास्त राहू द्या, जेणेकरून घरामध्ये फिरवणं किंवा दरवाजावरून उतरवणं या सगळ्या गोष्टी करेपर्यंत ते विझणार नाही, याची काळजी घ्या. तशा पद्धतीने तुम्ही कापूर थोडासा वाढवू शकतात आणि थोडेसे जे काही काळे तीळ आहे किंवा जी मोहरी आहे किंवा दोनही जर तुमच्याकडे असेल तर ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. आता मोहरी म्हटलं तर ती तडतडणार. आता आपण जेव्हा त्या पेटत्या कापरामध्ये मोहरी टाकणार आहोत तेव्हा तिचा तडतडण्याचा आवाज तुम्हाला नक्कीच येणार आहे. आता असं म्हटलं जातं की जेव्हा हा आवाज येतो तेव्हा निगेटिव्हिटी जी आहे ती बाहेर पडते. त्यामुळे आपल्याला हा छोटासा उपाय आजच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला समजला असेल कसा करायचा. तर हा कुठे करायचा, तर हे तुम्ही जिथे तुमचं देवघर आहे त्या ठिकाणी बसून जरी तुम्ही ते प्रज्वलित केलं आणि त्यानंतर संपूर्ण घरामध्ये फिरवलं तरीही चालणार आहे. त्यानंतर पुरुष महिला दोघांपैकी कोणीही एकाने केला हा उपाय तरीही चालणार आहे. महिलेचा मासिक धर्म असेल तर पुरुषांनी हा उपाय करावा, घरातील दुसऱ्या कुठल्याही सदस्याने केला तरीही चालणार आहे. त्यामुळे हा उपाय तुम्ही आज रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करा. अतिशय सोपा आणि प्रत्येकाला करणं शक्य होणार आहे असाच हा उपाय आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पतीवरून, आपल्या मुलांवरून किंवा आपल्या घरातील जी कुठली आजारी व्यक्ती असेल किंवा मग एखाद्या व्यक्तीकडे बघून तुम्हाला असं वाटत असेल की हिला काहीतरी म्हणजे बाहेरची बाधा झालेली आहे असं वाटत असेल किंवा स्वतःसाठी, आपल्या स्वतःला देखील कधी कधी खूप अस्वस्थ वाटतं, बेचैन वाटतं, तर मग तुम्ही स्वतःसाठी देखील हा उपाय करू शकतात. तर काय करायचं, तर डोक्यावरून देखील आपल्याला थोडेसे काळे तीळ उतरवून टाकायचे आहे. आता काळे तीळ अगदी थोडेसे घ्यायचे, खूप मूठ भरून घ्यायचे नाही. 4-5 दाणे जरी हातामध्ये आले काळ्या तिळांचे तरीही चालणार आहे. अशा प्रकारे हे काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आणि 7 वेळेस त्या त्या व्यक्तीवरून उतरवायचे किंवा आपल्याला स्वतःवरून करायचं असेल तर आपल्या स्वतःच्या हाताने आपल्या डोक्यावरून फिरवलं तरीही चालणार आहे. अशा प्रकारे काळे तीळ उतरवून आपल्याला उत्तर दिशेला फेकायचे आहे. उत्तर दिशेला हे तीळ टाकून द्यायचे. याने देखील आपल्या शरीरातील जी निगेटिव्हिटी आहे किंवा कुणाची दृष्ट लागलेली असेल तर ती निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे हा देखील उपाय तुम्ही करू शकता. प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग ती शैक्षणिक क्षेत्रातील असू द्या, आर्थिक असू द्या किंवा शारीरिक देखील काही समस्या असेल तर त्या दूर व्हाव्या असं प्रत्येकालाच वाटतं. त्यामुळे देखील तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा पत्नीने आपल्या पतीसाठी केलं तरीही चालणार आहे.
फक्त मासिक धर्म असेल तर मग हा तुम्ही करू शकत नाही. त्यांनी स्वतः जरी केलं तरीही चालेल. मासिक धर्म नसेल तर तुम्ही करू शकतात, पण मासिक धर्म असेल तर मग तुम्ही त्यांचं त्यांना करू द्या. या व्यतिरिक्त सूतक असेल तर मग तुम्ही हा उपाय करू शकत नाही. फक्त तीळ फेकताना मात्र तुम्हाला उत्तर दिशेला फेकायचे आहे एवढं लक्षात घ्या. अशा प्रकारे हा छोटासा उपाय तुम्ही आजच्या दिवशी करून बघा, त्याने देखील सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. आता ह्या ज्या दोनही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे, पहिले जो कापराचा जो उपाय सांगितला तो आणि हा, हे दोनही उपाय करत असताना मौन व्रत धरणं गरजेचं आहे. फक्त शांत राहून आपल्याला हा उपाय करायचा आहे. कुणाशीही न बोलता शांतपणे मनातील शुद्ध भाव ठेवून जर हा उपाय केला तर निश्चितच सकारात्मक असा अनुभव पाहायला मिळतो. या व्यतिरिक्त तुम्ही आजपासून ह्या उपायाला सुरुवात केली आणि इथून पुढे 6 अमावस्येला जर तुम्ही कंटिन्यू हा उपाय केला तर 100% तुम्हाला त्याचा सकारात्मक असाच रिझल्ट पाहायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, शैक्षणिक प्रगती होण्यासाठी आपल्याला स्वतःचे कष्ट करणं देखील गरजेचं आहे. कष्टाला पर्याय नाही, त्यामुळे कष्ट तर करायचेच आहे, पण त्यासोबत दैवी शक्तीची साथ लाभावी आणि आपले जे काही ग्रहमान आहे ते सुधारण्यासाठी हे उपाय करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर स्वामी भक्त हो, आज सोमवती अमावस्येनिमित्त, शनी जयंतीनिमित्त हा छोटासा उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा जो काही लाभ आहे तो तुमच्या समोर नक्कीच असणार आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. त्यासोबतच तुम्ही आपल्या swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली जी काही अपडेट असणार आहे ती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.